sayali mobile check करत असते आणि sayali मोबाईल चेक करत असताना आता मात्र तिला एक गोष्ट लक्षात येते की तिच्या फोनमध्ये जो व्हिडिओ रेकॉर्ड झाला होता तो मात्र तसाच आहे. म्हणजे तिने डिलीट तर केलेला असतो, परंतु ट्रॅश बिनमधून तो व्हिडिओ डिलीटच झालेला नसतो आणि तो व्हिडिओ आता सायलीच्या हाताला लागलेला असतो, ज्याच्यामध्ये प्रियाने सगळ्या गोष्टी बोललेल्या असतात. एवढंच नव्हे तर महिपतला सुद्धा तिने फोन लावलेला असतो आणि सोबतच तिने सगळ्या गोष्टींची कबुली आता त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलेली असते आणि त्याच्यामध्ये ती आता स्पष्टपणे दिसत असते. प्रियाचं सगळं भांड आता त्या व्हिडिओमुळे फुटणार असतं. आता मात्र तो व्हिडिओ सायलीच्या हाती लागलेला. सायलीला तेव्हा फार वाईट वाटलेलं असतं, तिचा प्लॅन फसलाय, परंतु आता मात्र देवाच्या मनात काहीतरी वेगळंच असतं आणि तो व्हिडिओ जेव्हा प्रियाने डिलीट केलेला असतो तेव्हा मात्र तिने तो ट्रॅश बिनमधून डिलीट केलेला नसतो आणि तो व्हिडिओ रिकव्हर झालेला असतो. सायलीने तो व्हिडिओ बघताच आता मात्र sayali पूर्णपणे हादरलेली असते. सायलीला पूर्णपणे टेन्शन आलेलं असतं की बापरे, इतका मोठा घात आणि आतापर्यंत जितक्या काही गोष्टी आपल्याला वाटत होत्या त्याहीपेक्षा भयानक आहे ही प्रिया. सुभेदारांच्या घरात घुसली आणि सुभेदारांच्या घरात घुसण्यापासून तर किल्लेदारला किल्लेदार म्हणण्यापर्यंत आणि त्याचा वापर करून घेण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टींचा पुरावा आता मात्र सायलीच्या हातात असतो आणि sayali आता तो पुरावा स्वतःकडे बघून आता मात्र तिला आनंद होत असतो, कारण की आता अखेर तिच्या हाताला एवढा अपमान सहन करून इतक्या वाईट साईड गोष्टी ऐकून तिच्या हाताला अखेर ती गोष्ट लागलेली असते जिची वाट ती वर्षानुवर्ष बघत असते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला असा जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. नेमकं कसं काय झालं आणि आता प्रियाचं हे सत्य जेव्हा sayali सगळ्यांपुढे घेऊन येते तेव्हा मात्र आता प्रिया काय नाटकं करते किंवा आता मात्र सगळ्यांना प्रियाचं सत्य समजेल का हे बघायचं जर असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मित्रांनो आपण असेच नवनवीन ट्विस्टचे अपडेट रेग्युलर देत असतो. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अपकमिंग व्हिडिओचे अपडेट्स वेळेवरती मिळत जातील. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया कोणताही टाइम वेस्ट न करता. तर मित्रांनो जाणून घेऊया की नेमकं आता काय होणार आहे ते. मित्रांनो आता जेव्हा सायलीच्या हाती एवढा मोठा पुरावा लागलेला असतो तेव्हा मात्र आता तिला ह्या गोष्टीबद्दल अर्जुनला सांगायचं असतं. मग ती अर्जुनला फोन लावते आणि अर्जुनला सगळ्यात पहिल्यांदा ती बोलवून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की सायलीने तो जो काही व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो त्याची लेंथ खूप मोठी असते आणि त्याच्यामुळे तो व्हिडिओ तिला अर्जुनला पाठवताही येत नसतो आणि त्याच्यामुळे आता arjun तिथे आलेला असतो. arjun घरी येतो. घरी आल्यानंतर arjun आणि sayali दोघेही आता ते फोनमध्ये तो व्हिडिओ बघू लागतात आणि मग त्यांना मात्र सगळ्या सत्याची जाणीव होते. प्रियाचं सगळं काही सत्य सगळं काही रूप आता त्यांच्या समोर आलेले असतात. आता arjun एक गोष्ट म्हणत असतो की ही गोष्ट साधीसोधी नाहीये आणि आता मात्र आपण हे सत्य जर सगळ्यांसमोर घेऊन गेलो आणि त्या व्हिडिओमधल्या जरी गोष्टी दाखवल्या तरी मात्र प्रिया मात्र ही काही गोष्ट ॲक्सेप्ट करणार नाही आणि काही ना काहीतरी ती कांड. आपल्याला एक गोष्ट कळाली आहे की प्रिया कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये आता ती नेमकी कारणीभूत आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये ती इन्व्हॉल्व आहे, या गोष्टीची आयडिया आता आपल्याला आलेली आहे. मिसेस sayali, आपण एक काम करूया. तेव्हा sayali म्हणते की सर काय करायचं नेमकं? तेव्हा मात्र आता arjun तिला म्हणत असतो की हे बघ, आता आपल्याला कळालंय की प्रिया आणि महिपत यांची लिंक आहे. सोबतच आता प्रियाचं हेही सत्य कळालंय की सुभेदारांच्या घरामध्ये ती महिपतपासून बचावासाठी आलेली आहे, म्हणजे तिच्यावरती ते दादागिरी करतात आणि ती दादागिरी करू नये आणि प्रिया स्वतंत्रपणे मुक्तपणे असावी म्हणून ती आली आहे. सोबतच तिचा या घरातल्या संपत्तीवरतीही डोळा आहे, हेही सत्य आता आपल्या समोर आलंय. आता मात्र आपण एक काम करायचं, आता हे सत्य आपण डायरेक्टली कुणाला दाखवायचं नाही. तेव्हा sayali म्हणत असते, परंतु सर तुम्ही असं म्हणताय, पण मला एक गोष्ट सांगा की ही गोष्ट एवढी सोपी आहे का? म्हणजे आता आपण ही गोष्ट कोणाला सांगायची नाही आणि ही प्रिया मात्र तोपर्यंत काय काय करेल देव जाणे, तुम्हाला माहिती नाही. ही प्रिया खूपच जास्त आगाऊ आहे आणि हिने आतापर्यंत अशाच कपटांमधूनच गोष्टी केल्या. आता ही गोष्ट काय तिची नवी नाही, मी तुम्हाला तिच्या आश्रमातली एक गोष्ट सांगते. आश्रमात असताना ती पैसे चोरून, जे की आपण जेवणासाठी आमच्या सगळ्यांच्या राहण्यासाठी जमवलेले पैसे असायचे ते सुद्धा ती चोरायची. पैशातून ती स्वतःसाठी ड्रेसेस वगैरे घेऊन यायची, त्या पैशांची उधळण करायची. जे पैसे आम्ही जीव लावून एक एक रुपया जोडून गमवलेले असायचे, एक एक रुपया जोडून जमवलेले असायचे, त्या पैशांची उधळण मात्र प्रिया बिनधास्तपणे करायची. आणि या सगळ्यांमध्ये प्रियाचाच हा सगळा जो काही प्रकार आहे तो मला अजिबात आवडत नव्हता आणि मी तिचा विरोध केला तर मात्र ते पैसे मीच चोरले किंवा मीच खर्च केले हे प्रूव्ह करण्यासाठी ती कोणत्याही थराला जायची, अगदी कोणत्याही. आणि मधुभाऊंना मात्र ही गोष्ट माहिती होती की प्रिया कोणत्या लेवलची आहे, प्रिया काय लायकीची आहे. त्याच्यामुळे मधुभाऊंनी माझ्यावरती कधीही शंका घेतली नाही. पैसे नेहमी गायब व्हायचे, आश्रमामध्ये कधीही कधीही पैसे टिकले नाही. याचं मुख्य कारण फक्त प्रिया होती. आता मात्र प्रियाला काढून देण्यासारखे वाईट संस्कार मधुभाऊंवरती केले गेलेले नव्हते आणि त्यांनी आमच्यावरती केलेले नव्हते, म्हणून आम्ही तिला आमच्यासोबतच ठेवलं. कशीही असू द्या, परंतु अनाथ आहे म्हणून आम्ही तिला सांभाळलं. परंतु तिने मात्र शेवटपर्यंत तेच केलं. मधुभाऊंबद्दल देखील खोटी साक्ष देऊन मधुभाऊंना देखील तिने गुंतवलं. याच्यामध्ये फक्त आणि फक्त प्रिया ही एवढी एकच साक्षीदार आहे की जिच्यामुळे आपले मधुभाऊ गुंतले आहे आणि या गोष्टीमुळेच मात्र सगळा काही प्रॉब्लेम सुरू आहे. आणि आता मला ही गोष्ट समजत नाहीये की आता काय करावं आणि हे सत्य सगळ्यांसमोर घेऊन जावं. माझी एक तरी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माझं ऐका, आपण हे सगळं सत्य आहे हे सगळं पूर्ण आजीला दाखवूया. तेव्हा मात्र arjun म्हणत असतो, मिसेस sayali तुम्हाला काय वाटतं, पूर्ण आजी हे सगळं ऐकून घेईल? अगदी कधीच नाही. पूर्ण आजीला या गोष्टीवरती विश्वासच बसणार नाही. अगदी व्हिडिओ जरी दाखवला तरी प्रिया हे प्रूव्ह करेल की हा व्हिडिओ AI द्वारे बनवलेला आहे. आणि आता तर तुला माहितीच आहे, सध्या बाजारात असे फेक व्हिडिओ बनवणं खूपच जास्त सोपं झालंय आणि त्याच्यामुळे मात्र हे व्हिडिओ आपण दाखवू शकत नाही ॲज अ पुरावा म्हणून. तेव्हा मात्र sayali म्हणत असते की किती अवघड झालंय ना, म्हणजे बघा ना, आता अशा टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला फायदा व्हायचा सोडून आता मात्र तोटाच होतोय. म्हणजे असाही व्हिडिओ जो खरा आहे त्यालाही खोटं सिद्ध करण्यासाठी किती साधं उदाहरण झालंय लोकांकडे की हा व्हिडिओ AI ने बनवलाय म्हणून, परंतु सत्यता कोणी तपासत नाही. परंतु आता मात्र या गोष्टीवरती आता arjun आणि sayali दोघेही आता टेन्शनमध्ये असतात. तेव्हा arjun म्हणत असतो, त्यामुळेच मी म्हणतोय मिसेस sayali, तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका या गोष्टीकडे. आपल्याकडे एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण या सगळ्या गोष्टींबद्दलचे पुरावे एकत्र करायचे. आता आपल्याला खूप मोठा मार्ग मोकळा झालाय, आता सगळ्या गोष्टी कळाल्या. दामिनी देशमुख यांच्याबद्दल सुद्धा आता मला चांगली माहिती कळाली आहे की त्यांना सुद्धा माहिती आहे की हा खून केलाय तर तो केलाय फक्त साक्षीने. म्हणजे आपल्याला या एका व्हिडिओमुळे किती मोठा मार्ग मोकळा झालाय. आपण या व्हिडिओचा फक्त आणि फक्त आपल्या गायडन्ससाठी वापर करून घेऊया. नंतरून जेव्हा सगळ्या काही गोष्टींचे पुरावे आपल्यासोबत असतील तेव्हाच हा व्हिडिओ सर्वांना दाखवूया, अशी विनंती आता arjun सायलीला करतो. sayali म्हणते की ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय तसं करूया. आता आपण एक एक गोष्टीचे पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिल्यांदा आता sayali आता एक गोष्ट विचार करते की आता आपल्याला महिपत आणि साक्षी यांच्याबद्दल काय चाललंय, यांच्यामध्ये काय चाललंय हे आता आपल्याला रंगेहात पकडायचंय. म्हणजे आता सायलीवरती म्हणजे आता साक्षीवरती वॉच ठेवायला हवा, ती कधी त्यांना भेटायला जाते, कधी पार्ट्या करायला जाते हे बघणं फार गरजेचं आहे. आता arjun म्हणतो की ठीक आहे, आता आपण तिच्यावरती लक्ष ठेवूया. असं तुम्हाला कळेल की प्रिया ही घराच्या बाहेर चालली आहे तसं मला तुम्ही लगेच कळवा आणि मी लगेचच प्रियाचा पिछा करेल. प्रिया काय साधीसुधी मुलगी नाहीये आणि या प्रियाचा ह्या ज्या काही नाटकं आहेत हे मात्र आता आपल्याला रंगेहात पकडावेच लागतील. आता मात्र तिचं महिपत सोबतचं बोलणं हे सगळं काही मी योग्य पद्धतीने रेकॉर्ड करेल, म्हणजे याच्यामध्ये AI आहे असं वाटणार नाही. म्हणजे सोबतच डायरेक्टली व्लॉगिंग सारखं मी रेकॉर्ड करून घेईल आणि मग मात्र सगळ्यांना यावरती विश्वासच बसेल आणि विश्वास ठेवावाच लागेल. सोबतच दामिनी देशमुख यांच्याबद्दल देखील आता मला खूप जास्त सावध व्हावं लागणार आहे. त्यांचं जे काही डोक्यात चालू आहेत गोष्टी त्यासुद्धा मला आता पुढे आणाव्या लागणार आहे. सोबतच आता प्रियाचं दुसरं ध्येय ते म्हणजे या घराच्या संपत्तीवरती, या घराच्या सगळ्या सुख समृद्धीवरती तिचा जो डोळा आहे ते मला आता सर्वांसमोर सिद्ध करायचं आहे की हा किती फेक आहे ते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मला मदत लागणार आहे मिसेस sayali तुमची. आता मात्र arjun आणि सायलीचं हे बोलणं सुरू असतं आणि आता अचानक तेवढ्यातच तिथे प्रिया आलेली असते. प्रियाने आता बाहेरूनच एक बारीक आवाज ऐकलेला असतो की आता आपल्याला एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. तिला काही माहिती नसतं की आता arjun आणि सायलीकडे तिचा तो व्हिडिओ आहे म्हणून, परंतु आता मात्र सायलीच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ तसाच राहिलेला असतो आणि तो डिलीटही झालेला नसतो. sayali काही रिॲक्ट करते का, sayali काही बोलतीये का, सायलीच्या चेहऱ्यावरती काय दिसतंय याच गोष्टीचा विचार प्रिया करत असते. कारण की प्रियाला सुद्धा आता एका गोष्टीचं टेन्शन असतं तिने व्हिडिओ डिलीट तर केला होता, परंतु बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये तिच्या एक गोष्ट विसरून गेली होती की तो व्हिडिओ सगळीकडून डिलीट करायचा. तिने तो व्हिडिओ वेगळ्या पद्धतीने तर ठेवला नसेल ना, या सगळ्या गोष्टींची भीती आता मात्र प्रियाच्या मनात असते. प्रियालाही तीच भीती असते, परंतु arjun ने दिलेल्या सल्ल्यानुसार आता मात्र sayali कोणताही भाव चेहऱ्यावरती ठेवत नाही किंवा तिला सत्य समजलं याबद्दलही ती दाखवत नाही. म्हणूनच आता जेव्हा arjun आणि सायलीला लक्षात येतं कोणतरी बाहेर आलंय, तेव्हा ते त्यांचा विषय बदलवतात आणि ते नॉर्मली विषयावरती बोलू लागतात. तेव्हा मात्र आता प्रिया तिथून निघून जाते. तर तेवढ्यातच थोड्या वेळातच आता arjun आणि sayali खाली आलेले असतात. आता प्रियाही तिथंच असते. प्रिया जेव्हा त्यांना बघते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरल्या हावभावांना ती चांगलंच बघत असते की यांच्या चेहऱ्यावरती नेमकं काय आहे. स्टार्टिंगला तिला वाटतं की 100% यांच्याकडे काहीतरी व्हिडिओ आहे म्हणूनच हे इतके हसताय असं तिला वाटत असतं, परंतु मुद्दामच आता arjun आणि सायलीने हे केलेलं असतं. पूर्णाजी खाली असते. पूर्णाजी आणि आता प्रिया हे तिथेच असतात. प्रिया मुद्दामच नाटकं करत असते. पूर्ण आजीशी गोड गोड बोलायचा प्रयत्न करणं आणि तिची काळजी घेणं, त्या सगळ्या गोष्टी दाखवणं, या सगळ्या गोष्टी आता मात्र ती करत असते. तिचं एकच ध्येय असतं, एकच डोक्यात असतं, ते म्हणजे फक्त आणि फक्त पूर्ण आजीचा विश्वास गेन करणे, दुसरं काहीही नाही. आणि मग आता प्रियाच्या या सगळ्या गोष्टी सुरूच झालेल्या असतात. आता प्रिया या सगळ्या गोष्टी सुरू करत असतानाच आता मात्र सायलीला खूप राग येत असतो की प्रिया किती खोटारडेपणा करते, घरच्यांच्या भावनांशी खेळते. आता या गोष्टी फक्त आणि फक्त सायलीला समजत असतात, परंतु arjun सायलीचा हात दाबतो आणि तिला इशारा करतो की तुला काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र आता प्रिया तिथून निघून जाते. ती तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि इकडे sayali सुद्धा नॉर्मलीच इकडे किचनमध्ये तिचं तिचं काम करत असते. आता मात्र arjun कामावरती निघून गेलेला असतो. घरामध्ये सर्वजण असतात. तेव्हा मात्र सायलीला खूपच जास्त वाईट नजरेने सगळे बघत असतात. सायलीला आता मात्र खूप जास्त वाईट समजलं जात असतं. त्याचं कारण इतकंच असतं की सायलीने चुकीच्या पद्धतीने प्रियाच्या रूममध्ये व्हिडिओ कॅमेरा ठेवून म्हणजेच मोबाईल ठेवून व्हिडिओ काढलेला असतो आणि त्याबद्दलचं सत्य देखील सगळ्यांना कळालेलं असतं. आणि या गोष्टीचंच आता मात्र सगळ्यांना राग येत असतो आणि अश्विन आणि arjun मध्ये देखील खूप भांडणं झालेले असतात. या सगळ्याचं कारण फक्त sayali आहे असं सगळ्यांना वाटत असतं, त्यामुळेच या सगळ्या गोष्टी सुरू असतात. कुठेतरी आता मात्र सायलीच्या बाजूने कोणीही विचार करत नसतं, प्रियाच्याच बाजूने सगळेजण विचार करत असतात. म्हणून आता मात्र सायलीला वाईट वाटत असतं. सायलीला फार वाईट वाटत असतं. sayali विचार करते की एकदा की या प्रियाचं सत्य जेव्हा सगळ्यांसमोर येईल तेव्हा मात्र घरच्यांच्या मनाची अवस्था काय राहील, सगळ्यांना किती जास्त वाईट वाटेल, या गोष्टीचंही आता टेन्शन सायलीलाच येत असतं. प्रिया ही आता तिच्या रूममध्ये आलेली असते. प्रिया जेव्हा रूममध्ये येते तेव्हा मात्र एक गोष्ट झालेली असते. ती गोष्ट म्हणजे आता तिला फोन आलेला असतो तो नागराजचा. नागराजशी ती फोनवरती बोलत असते आणि म्हणत असते की काय नागोबा, लई दिवस झाले काही हालचाल नाही तुमची, आता वाटतं सगळ्या गोष्टी सॉर्ट होत आहे. तेव्हा मात्र नागोबा म्हणत असतो की काही सॉर्ट वगैरे नाही, एक मोठा प्रॉब्लेम झालाय. तू एक काम कर, तू महिपतच्या बंगल्यावरती ये, मी देखील तिथे येतो आणि या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायची. त्यांना चर्चा करायची असते ती म्हणजे दामिनी देशमुखला देणाऱ्या पुराव्यांबाबतची आणि सोबतच त्यांना आता दामिनी देशमुखला सुद्धा आता प्रियाला भेटायचं असतं. म्हणूनच आता या सगळ्या गोष्टींचा प्लॅन ठरलेला असतो. प्रिया म्हणत असते की मला शक्य नाहीये, मी घरातून कसं काय बाहेर निघू. तेव्हा मात्र नागोबा म्हणतो की काहीही कर, तू तिकडे काहीही कर, परंतु तुला आता मात्र यावंच लागेल. असं म्हटल्यावरती मात्र आता तिला दुसरा काही पर्याय उरत नाही आणि मग आता निघालेली असते प्रिया घरातून बाहेर. मग आता ती जेव्हा घराच्या बाहेर निघायला जाते तेव्हा मात्र आता एक गोष्ट घडते. ती गोष्ट म्हणजे जेव्हा ती आता घराच्या बाहेर पडते तेव्हा मात्र ठरल्याप्रमाणे arjun आणि सायलीच्या त्यांनी आता प्लॅन केलेलाच असतो आणि त्या प्लॅननुसार आता प्रिया जेव्हा घराच्या बाहेर पडेल तेव्हा मात्र तिच्यावरती वॉच ठेवायचा, ती कुठे जाते, काय करते, या सगळ्या गोष्टी आपण पडताळून बघायच्या असं त्या दोघांचं ठरलेलं असतं. त्यांना तो व्हिडिओ बघितल्यानंतर दोघांनाही धक्का बसलेला असतो. त्यातूनच त्यांना एक गोष्ट लक्षात आलेली असते, आपण जिच्यासोबत डील करतोय ती व्यक्ती साधीसुधी क्रिमिनल माइंडची आहे आणि तिने आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टी त्याच पद्धतीने केल्या. आतापर्यंत प्रियाबद्दल फक्त स्वार्थी किंवा लालची असल्याबद्दलचा टिपका तिच्यावरती होता, परंतु arjun आणि सायलीला मात्र तिचं एक भलतंच रूप दिसलेलं असतं, जे रूप आजपर्यंत त्यांना कधीही दिसलेलं नसतं आणि तिच्याबद्दलच्या या सगळ्या सत्यांचा खुलासा आता मात्र त्या दोघांना झालेला असतो. म्हणजे आतापर्यंत जे काही घडले त्यांच्या जीवनात त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींच्या प्रॉब्लेममध्ये फक्त आणि फक्त प्रियाचा हात होता. ही एवढी मोठी गोष्ट आता मात्र लक्षात आलेली असते arjun आणि सायलीच्या आणि त्याच्यामुळेच ते आता त्या पद्धतीने विचार करत असतात. त्यांना फार वाईट वाटत असतं की इतक्या दिवस आपली फसवणूक झाली, आपल्या नाकाखाली या सगळ्या गोष्टी घडत होत्या तरी देखील आपल्याला समजल्या नाही, याच्यामध्ये आपणच सगळ्यात मोठे दोषी आहोत की अशा मुलीला या घरामध्ये थारा मिळवून दिला आणि या सगळ्या गोष्टी अशा घडू शकल्या आणि या गोष्टीचं त्यांना फार वाईट वाटत असतं. तेव्हा आता ते विचार करू लागलेले असतात की नाही, आता जे करायचं ते मात्र एकदम शेवटपर्यंत व्यवस्थित करायचं. त्याच्यामुळे मात्र आता प्रत्येक गोष्टीचे पुरावे जोपर्यंत हातात येत नाही तोपर्यंत तो व्हिडिओही दाखवायचा नाही, म्हणजे उद्या काहीच म्हणायला नको आणि या गोष्टीचा काही प्रॉब्लेमच व्हायला नको, असं आता arjun आणि सायलीने ठरवलेलं असतं. जेव्हा प्रिया घराच्या बाहेर पडलेली असते तेव्हा मात्र सायलीने लगेचच फोन करून arjun ला सांगितलेलं असतं. arjun लगेचच ऑफिसमधून आता घराच्या दिशेने रवानगी करतो आणि प्रिया तोपर्यंत निघून गेलेली असते. नेमकं आता प्रिया कुठं चालली आहे हे त्याला लक्षात येत नसतं. मग मात्र आता arjun ला एक गोष्ट लक्षात येते, महिपतचं नाव ऐकलं होतं, याचा अर्थ ती महिपतच्या घरी तर गेली नसेल असा तो आता अंदाजे अंदाजे महिपतच्या घरी निघतो आणि महिपतच्या रस्त्याने तो आता येत असतो. त्याला एक गोष्ट लक्षात येते की समोर गाडी उभी आहे, ती आहे सुभेदारांचीच. सुभेदारांचीच एक दुसरी गाडी असते जी आता प्रियाकडे असते. ती गाडी आता प्रिया तिथे घेऊन आलेली आणि प्रिया आता मात्र गाडी लावून मध्ये असते. arjun लगेचच मोबाईलमध्ये व्हिडिओ मध्ये आता त्याने ती गाडी देखील घेतलेली असते. तो आता चालत चालत आता गपचूप त्यांच्या घराच्या आवारात जातो. आतमध्ये प्रिया, महिपत आणि नागराज हे तिघेही गप्पा मारतात. आता मात्र त्यांचं बोलणं अर्जुनने रेकॉर्ड करून घेतलं. इकडे महिपत म्हणत असतो, प्रिया तू आली बरं झालं आणि तू चांगल्या प्रकारे त्या सुभेदारांचा वापर करून घेतीये. आता मात्र मला मदत झाली पाहिजे, नाहीतर काही उपयोग नाही तुझा तिथं असल्याचा. तेव्हा नागोबा म्हणत असतो, महिपत अरे तू असं काय म्हणतोय, अरे होईल मदत, तू टेन्शन घेऊ नको. आता मात्र आपल्या हुकुमाचा एक्का तिथं बसलाय, आता काही टेन्शन नाही आपल्याला. अशा पद्धतीचे बोलणे त्यांचे सुरू असतात. त्यात प्रिया देखील म्हणत असते की माझ्या गळाला तो arjun सुभेदार लागला नाही, परंतु हा अश्विन सुभेदार तो मात्र इझिली माझ्या गळाला लागला आणि मला खात्री होती की तो माझ्या गळाला लागणार, म्हणून मला एवढे सगळे नाटकं करावे लागले. आता हे ऐकताच आता मात्र अर्जुनला खूप वाईट वाटत होतं. arjun हे सगळं रेकॉर्ड करत असतो, इतका दुष्टपणा तो रेकॉर्ड करत असतो, परंतु arjun आता इथे भावूक झालेला, त्याच्या डोळ्यांतून पाणी येतं, कारण की त्याच्या भावाच्या पुन्हा एकदा मुलगी वापर करून घेत. अर्जुनला टेन्शन येत असतं की प्रियाच्या या सत्य परिस्थितीबद्दल जेव्हा घरात कळेल तेव्हा मात्र काय अवस्था होईल घरच्यांची आणि अश्विनची काय अवस्था होईल. पुन्हा एकदा त्याच्या फिलिंगचा एका मुलीने फक्त तिच्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करून घेतला आणि ही गोष्ट जेव्हा त्याला पुन्हा समजेल तेव्हा मात्र तो खूप तुटला जाईल. या गोष्टीची भीती आता अर्जुनला. arjun आता ते सगळं काही ते आहे ते मोबाईल कॅमेऱ्यातून मोबाईलमध्ये व्हिडिओद्वारे तो कैद करून घेतो. सगळं सत्य मोबाईल आठवलेलं असतं आणि पुन्हा काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून त्याने लगेचच तो व्हिडिओ सायलीला देखील पाठवलेला असतो. आणि या सगळ्या आता मात्र त्याला फार वाईट वाटतं की अश्विन सोबत पुन्हा तेच होतंय आणि माझ्याही सोबत तेच झालं जर मिसेस sayali यांनी मला वाचवलं नसतं आणि पूर्ण आजीच्या वचनातून मोडण्यासाठी त्यांनी मोठं पाऊल उचललं नसतं तर. म्हणजे याच्यामध्ये सगळ्या गोष्टीचं श्रेय जे आहे ते फक्त आणि फक्त मिसेस sayali यांनाच जातं असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. इकडे मात्र sayali विचारांमध्ये मग्न असते की आता नेमकं मी काय करायला पाहिजे. आता त्यांच्या प्लॅननुसार एक प्लॅन तर सक्सेसफुल झालेला असतो, अर्जुनकडे तो पुरावा देखील आता आलेला असतो, परंतु आता arjun विचार करतो की हाही पुरावा पुरेसा नाहीये, याच्यामध्ये देखील मला आता बाकीचे देखील पुरावे हवेत. म्हणून आता arjun तिथून निघून जातो. आता तो जेव्हा ऑफिसला निघून जातो तेव्हा मात्र तो जात असतानाच आता मात्र प्रियानी नेमकं कोणीतरी असल्याची तिला चाहूल झालेली असते, परंतु तिला समजलेलं नसतं की तो कोण आलं होतं ते. परंतु तिला थोडं थोडं भीती वाटत असते की कोणी तिच्या वॉच ठेवतंय काय, कोणी तिला बघतंय का काय. ती आजूबाजूला बघते परंतु कोणी नसतं. मग तिला असं वाटतं की कोणी नाही, आपलाच भास होता. म्हणून आता तिने त्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आता ती पुन्हा घरी निघून गेलेली असते. आता सायलीने घरी ती आल्यानंतर देखील अर्जुनला फोन लावलेला असतो. प्रिया घरी आली आणि तेव्हा मात्र तुमचा प्लॅन सक्सेसफुल झाला का असा प्रश्न आता मात्र अर्जुनला सायलीने विचारलेला असतो. arjun म्हणतो की हो, प्रश्न तर सॉल्व्ह झालाय, परंतु जसं जसं मला प्रियाच्या सत्याबद्दल कळतंय तसं तसा त्रास तर मलाच व्हायला लागला. तेव्हा sayali ही तेच बोलू लागते. sayali म्हणत असते, मलाही प्रचंड त्रास होतोय. हे सत्य ऐकून ऐकून आता मात्र मलाच टेन्शन यायला लागले. इतक्या इतक्या काही काळ्या गोष्टी दडून बसल्या होत्या आणि ह्या आपल्यापर्यंत आजपर्यंत आल्या नाही आणि आता मात्र तर त्या जेव्हा बाहेर येतील तेव्हा मात्र जो काही फार भयानक त्रास होणार आहे त्याबद्दलचं मला आता टेन्शन येतंय. तेव्हा arjunही तेच म्हणत असतो, मिसेस sayali तुम्हाला जे वाटतंय ना तेच मलाही वाटतंय. खरं तर इतकं सोपं नाहीये हे, परंतु मला एक गोष्ट कळत नाहीये की ही प्रिया अगदी इतकी खलनायक कशी काय झाली, इतकी कशी काय वाईट झाली. म्हणजे म्हणतात ना प्रत्येक एक चांगला व्यक्ती असतो. तेव्हा मात्र sayali म्हणत असते की arjun सर तुम्हाला वाटतंय तसं नाहीये, परंतु प्रिया लहानपणापासूनच तशी आहे. तेव्हा मात्र arjun म्हणतो की ठीक आहे, आपण घरी आल्यावरती याच्यावरती चर्चा करूया, तोपर्यंत तुम्हीही शांत राहा, काही बोलू नका. आता आपल्याकडे एक पुरावा तर आलाय, आता आपल्याला दुसरे पुरावे हवेत. आता मात्र प्रिया या गोष्टीबद्दलचा सगळा पुरावा आपल्या हातापर्यंत जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आपण आपलं तोंड उचकायचं नाही असं त्यांनी दोघांनी ठरवलेलं असतं. आता जेव्हा त्यांनी प्रियावरती वॉच ठेवलेला असतो त्यांना आता आजूबाजूला भरपूर गोष्टी दिसत असतात. प्रियाचं सगळं सत्य आता मात्र arjun आणि सायलीच्या हातात असतं, तरी देखील ते त्याला जोड पुरावे देखील गोळा करत असतात, कारण की प्रिया कोणत्या लायकीचे आणि कोणत्या लेवलपर्यंत ती खाली जाऊ शकते हे त्यांना चांगलंच माहिती असतं. arjun आणि सायलीने बरेचसे पुरावे गोळा केलेले असतात. सायलीचं ते सगळं लक्षच असतं प्रियावरती. प्रियाचं आता गाठोडं या सगळ्या गोष्टी चेक झालेल्या असतात आणि आता मात्र एक भयानक सत्य arjun आणि सायलीच्या हाताला लागणार असतं. ते सत्य तुम्ही जर जाणलं तर मात्र तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे मित्रांनो. आता ते सत्य नेमकं काय आहे हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत, परंतु आता इथे नेमकं काय होतंय हे सत्य जे गोळा केलंय arjun आणि सायलीने हे आता ते पुढे जाऊन काय करणार आहेत हे देखील आपण पुढच्याच भागात सांगणार आहोत. तर मित्रांनो आज नेमकं या भागामध्ये इतक्याच गोष्टी कव्हर करता आल्या, कारण की व्हिडिओची जी लेंथ आहे खूप जास्त होऊन जाते आणि मग त्याच्यामुळे चांगली रीच मिळत नाही. मित्रांनो त्याच्या आधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केले, कमेंट केले, शेअर केले नसेल तर तेवढं प्लीज करून घ्या. आता आपण नेमकं काय होतं इथं एवढं एका क्षणात जाणून घेणार आहोत, त्याच्याबद्दलची इन डिटेल व्हिडिओ पुढच्या भागात येणार. मित्रांनो आता इथं असं होतं, arjun आणि sayali हे सगळे पुरावे गोळा करतात. प्रिया विरुद्ध सगळ्या प्रकारचे पुरावे त्यांच्या हातात जेव्हा येतात तेव्हा मात्र त्यांनी आता फॅमिली फंक्शनमध्ये प्रियाचं भांडं फोडण्याचं काम करायचं ठरवलेलं असतं. त्याच्यामध्ये रविराज देखील असतो. रविराजला देखील ते एकाच वेळी धक्का देणार असतात आणि सगळ्यांना एकाच वेळी धक्का भेटणार. आणि अशा वेळी जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा या सगळ्या सत्यांचा खुलासा करणार असतात. परंतु त्यावेळेस एक मोठी गोष्ट घडते ज्याने arjun आणि sayali हलून जातात. तर मित्रांनो ती गोष्ट नेमकी काय आहे हे जर जाणून घ्यायचं तर खाली पार्ट 2 अशी कमेंट करा, जेणेकरून आपण तो व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करू आणि लवकरात लवकर त्याबद्दल नेमकं काय होतं हे जाणून घेऊ. तर मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.